आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं. बघूया NewsFirst Maharashtra.
मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजानुल मुबारक हा महिना सुरू असून या महिन्यात विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांसह किराणा, ड्रायफ्रूट्स, मसाले, कोल्ड ड्रिंक्स, फ्रूट ज्यूस व विविध प्रकारच्या डेअरी प्रोडक्ट्सलाही मोठ्या प्रमाणात मागणी असते. वडाळा रोडलगत असलेल्या पखाल रोड येथील बजट मार्ट या किराणा दुकानात ही यावर्षी परिसरातील नागरिकांसाठी सर्व प्रकारच्या किराणा मालासह उत्कृष्ट क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स व इतर खाद्यपदार्थ उपलब्ध करण्यात आले आहेत. त्यामुळे आता पखाल रोड येथील नागरिकांना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन खरेदी करण्याची गरज नसून आता सर्व काही एकाच ठिकाणी मिळणार आहे. व त्यासोबतच सर्व ग्राहकांसाठी मोफत घरपोच सेवा देखील उपलब्ध करण्यात आली आहे.
NewsFirst Maharashtra.